आपला महाराष्ट्र सक्षम बनवायचा असेल तर त्यासाठी छत्रपती शिवरायांचे आचार विचार अंगीकारणं गरजेचं आहे. हेच विचार पुढील पिढ्यांना जगण्याचं बळ देतील असा विश्वास bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. शिवाजी पेठेतील वाशीनाका तरुण मंडळाच्या वतीनं झालेल्या शिवजयंती सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. Kolhapur आतील शिवाजी पेठ इथल्या वाशीनाका तरुण मंडळाचे अध्यक्ष सचिन पोवार, उपाध्यक्ष मिलिंद निकम, खजानीस यशवंत निकम, सेक्रेटरी लालू शेळके यांच्या पुढाकारातून शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध उपक्रम घेण्यात आले. पारंपरिक पेहरावात आलेल्या महिलांसाठी वेशभूषा स्पर्धा संपन्न झाली. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, सरिता हरुगले, भारती जोशी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. उपस्थित महिलांनी छत्रपती शिवरायांचा पाळणा गायला. छत्रपती शिवरायांचं संघटन, युद्धनीती, गुप्तहेर खातं, मावळ्यांचा त्यांच्यावरील विश्वास यासह विविध कारणांमुळे स्वराज्य निर्माण झालं. शिवरायांच्या पदस्पर्शानं करवीर भूमी पावन झाली. अशा या नगरीत आपण जन्मलो हे निश्चितच आपलं भाग्य आहे. महिला, युवती, तरुणांनी छत्रपतींचे आचार विचार जपले पाहिजेत. नव्या पिढीला छत्रपती शिवरायांचे संस्कार देणं गरजेचं आहे, तरच सक्षम, बलवान, महिला, युवतींचा मान सन्मान करणारा संस्कारक्षम महाराष्ट्र घडेल असा विश्वास bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. दरम्यान वेशभूषा स्पर्धेत विजेते ठरलेल्या सहभागी महिलांचा स्मृतिचिन्ह देऊन सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी मेघा थोरात, योगिता निकम, संयोगिता पोवार, अपर्णा मोरे, कोमल देसाई, शांता मोरे, लता निकम, शशिकला मोरे, किसन जाधव, माजी नगरसेवक उत्तम कोराणे, मनोज निकम, सचिन राऊत, महेश निकम, विश्वास पोवार यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते.